मित्रांनो नमस्कार. PMEGP योजना सुरुवात झाली. मध्ये मध्ये थोडंसं कधीतरी एक तास दीड तास ती बंद पडते, पण ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात झालेले आहेत. आणि कालच्या एका दिवसामध्ये जवळजवळ 2,500 पूर्ण भारतातून अर्ज येतात PMEGPला, आपल्याला माहिती आहे 2,500 अर्ज आलेले आहेत. मित्रांनो, ज्या लोकांना गाई, म्हशी, डेअरी हा व्यवसाय करायचा होता आणि जे वाट पाहत थांबले होते त्यांनी आता PMEGP पोर्टलवर जाऊन अर्ज करायला हरकत नाही. त्याचबरोबर पोल्ट्री, लेयर पोल्ट्री असो किंवा ब्रॉयलर पोल्ट्री असो, आणि त्याचबरोबर शेळीपालन, मेंढीपालन, अगदी उंट आणि घोडेसुद्धा यामध्ये ॲप्लिकेशन करता येऊ शकतात असं PMEGPचं पोर्टलवरनं आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे, मेंढीपालन आणि शेळीपालनाचा प्रस्ताव करताना किंवा ब्रॉयलर पोल्ट्रीचा प्रस्ताव करत असताना कटिंगसाठी न करता तो इतर गोष्टीसाठी केला पाहिजे आणि तसा तो DPRमध्ये आला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवणं आवश्यक आहे आणि त्याच पद्धतीने ॲप्लिकेशन करताना करणं आवश्यक आहे. मुळामध्ये जर का आपण तसं न करता जर का गोट फार्म म्हणून शेळीपालन, मग शेळीपालन आपण खाटकाकडे देणार आहोत असं जर का प्रोजेक्ट किंवा DPR तयार केला आणि तशा पद्धतीने ॲप्लिकेशन केलं, एखाद्या वेळेस बँकेने सँक्शनही केलं, गव्हर्नमेंटनी फॉरवर्ड तरी केलं, तरी पुढं जाऊन आपल्याला सबसिडीला अडचण येते. ही मुळामधला मूळ गोष्ट जी आहे ते लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आणि मेंढीपालनसुद्धा आपल्याला PMEGPमध्ये करता येऊ शकतं. तर आता जेवढेही डेअरीचे प्रस्ताव आहेत आणि जी वाट पाहत होते त्यांनी लवकर लवकर ॲप्लिकेशन PMEGPत करायला हरकत नाही. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पोल्ट्री आत्ता CMEGPत सुरुवात झालेली आहे, म्हणजे त्यामध्ये सुद्धा ॲप्लिकेशन करता येऊ शकतं. पण कॉस्ट, प्रोजेक्टची कॉस्ट, किंमत, सबसिडी यामध्ये जो काही फरक पडतो हे सगळ्या गोष्टीचा माहिती घेऊन मी एक व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईन. म्हणजे CMEGP आणि PMEGPमध्ये काय फरक आहे आणि नेमकं आपण कुठं गेलं पाहिजे याही गोष्टी त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये असतील. तर आता मात्र या व्हिडिओतून तुम्हाला सांगणं आहे की मित्रांनो, पोर्टल चालू झालेलं आहे. जेही या गोष्टीचे ॲप्लिकेशन्स आहेत, म्हणजे डेअरी, गाई आणि म्हशी घेऊन ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्या व्यक्तींनी आता PMEGPत ॲप्लिकेशन करायला हरकत नाही आणि सुरुवात करा. मित्रांनो, आम्ही ॲप्लिकेशन करून देतो, DPR बनवून देतो, आम्हालाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर 7972542736 हा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर तुम्ही मला संपर्क करू शकता आणि तुम्हाला मी नक्की या गोष्टीमध्ये मदत करेन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि उद्योगासंबंधी, स्पेशली उद्योगासंबंधी पाहण्यासाठी e Kapte YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.